मित्रांनो, आपल्या भारदस्त आवाजामुळे अनेकांच्या मनात भीती निर्माण करणारे अभिनेते म्हणजेच निळू फुले. निळू फुले यांनी संपूर्ण कलाविश्व गाजवलं. आजही लोक त्यांचे सिनेमे तितक्याच आवडीने पाहतात. आजही त्यांचे चाहते त्यांच्याबद्दल जाणून घेण्यासाठी खूपच उत्सुक असतात. सर्वांना माहीत आहे की निळू फुले यांची मुलगी गार्गी फुले ही देखील एक अभिनेत्री आहे. मात्र आता त्यांच्या जावयाची सुद्धा छोट्या पडद्यावर एंट्री झाली आहे. निळू फुले यांचा जवाई ओंकार थरते कलर्स मराठीच्या इंद्रायणी या मालिकेतून छोट्या पडद्यावर पदार्पण करत आहे. याच मालिकेत निळू फुले यांची मुलगी सुद्धा एका छोट्याशा भूमिकेत पाहायला मिळणार आहे. त्यांचा जवाई आणि मुलगी पहिल्यांदा छोट्या पडद्यावर एकत्र स्क्रीन शेअर करताना दिसणार आहे. थ्री इडियट्स फेम ओमी वैद्य यांच्या आईच्या गावात मराठीत बोल या चित्रपटात ओंकार थरते यांनी एक महत्त्वपूर्ण भूमिका साकारली होती. निळू फुले यांचा जवाई म्हणून त्यांनी हे अभिनय क्षेत्रात एंट्री झाली होती. चित्रपट करण्या अगोदर त्यांनी एक जाहिरातसुद्धा केली. त्यामुळे ओंकार थरते आता तिन्ही माध्यमातून झळकलेले पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, तुम्ही ओंकार थरते यांची इंद्रायणी ही मालिका बघण्यासाठी उत्सुक आहात का? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.